मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनातील संघर्षावर आधारित संघर्ष योद्धा हा चित्रपट येत्या 26 एप्रिल रोजी सर्वत्र प्रदर्शित होत आहे. त्यानिमित्ताने या चित्रपटाचे दिग्दर्शक शिवाजी दोलताडे, प्रमुख भूमिकेतील कलाकार रोहन पाटील तसेच निर्माते गोवर्धन दोलताडे यांच्याशी संपर्क साधून या चित्रपटाविषयी बारीक सारीक गोष्टी सविस्तर आम्ही जाणून घेतल्या आहे. तसेच या चित्रपटाविषयी मालेगावकरांची काय तयारी आहे हे जितेंद्र देसले यांनी नमूद केले आहे. तर जाणून घेऊया सविस्तर या व्हिडिओ बातमीद्वारे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी महाराष्ट्र न्यूज इन्चार्ज हरीश मारू.
मी शिवाजी दोलताडे, डिरेक्टर. याच्या अगोदर माझे काही चित्रपट झाले. मुसंडी होता जो MPSC UPSC वर होता, मजनू, धुमस, खळग आणि दोन सिनेमे आणखी रिलीजला आहेत. माझे दोन गाणे तुम्ही पाहिले असतील जे खूप प्रसिद्ध झाले. एक म्हणजे मला आमदार झाल्यासारखं वाटतंय आणि दुसरं म्हणजे बड्डे आहे भावाचा. त्या गाण्यामध्ये मी आणि रोहन पाटील आम्ही दोघंही आहोत. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट 26 एप्रिल 2024 संपूर्ण महाराष्ट्रात 2,500 ते 3,000 शोच्या माध्यमातून आम्ही रिलीज करत आहोत. या चित्रपटामध्ये रोहन पाटील प्रमुख भूमिकेत आहेत. या चित्रपटाचे लेखक आणि निर्माते जे आहेत ते गोवर्धन दोलताडे आहेत. हे सुभाष केरुळकर यांची चित्रपटामध्ये एक भूमिका आहे आणि ते माननीय जरांगे पाटलांचे जवळचे मित्र आहेत. जवळपास 15 वर्षापासून ते जरांगे पाटलांबरोबर असतात. त्याचबरोबर जरांगे पाटलांची टीमही आमच्याबरोबर आहे की त्यांनी आम्हाला काही अडचणी येऊ नयेत, कुठलाही काही प्रॉब्लेम येऊ नये म्हणून आमच्याबरोबर त्यांनी 4 लोक पाठवलेले आहेत त्यांच्या जवळची. या चित्रपटाचं चित्रीकरण जे आहे ते संपूर्ण चित्रीकरण आंतरवली आणि आंतरवलीचा जो आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी झालेला आहे. ही भारतातली एक अशी बायोपिक आहे त्याच्यात जे लोकेशन वापरले आहेत ते सर्व लोकेशन रिअल आहेत. जसं की पाटलांचं जे घर आहे ओरिजिनल, ते घरही आम्ही ओरिजिनलच वापरलेलं आहे. उपोषण स्थळ असेल किंवा बाकीच्या काही लोकेशन असतील ते सर्व आम्ही ओरिजिनल वापरलेले आहेत. याच्यामध्ये 4 गाणे आहेत, 4 संगीतकार आहेत. अजय गोगावले यांनी एक गाणं गायलेलं आहे जे आता भारतात 2 नंबरला आहे ट्रेंडिंगमध्ये. भारतात जेवढ्याही भाषा आहेत त्या सर्व भाषेतील गाण्यांमध्ये ते 2 नंबरला आहे. आणि दुसरं एक गाणं आहे जे बाहुबली पिक्चरमध्ये ज्यांनी गाणं गायलं होतं दिव्य कुमार यांनी गायले, ते भारतात आता आपलं गाणं ट्रेंडिंगला 6 नंबरला आहे. म्हणजे टॉप 10च्या आतमध्ये आपले दोन्ही गाणी आहेत. आणि जसं मनोज जरांगे पाटलांच्या जे यश भेटलं ते यशाच्या याच्यामध्ये पत्रकार बांधवांचा खूप मोठा वाटा आहे. तर त्याप्रमाणे त्यांच्याच या चित्रपटाला तुमच्या हातभाराची खूप गरज लागणार आहे, तुमच्या सहकार्याची खूप गरज लागणार आहे. तुमच्या माध्यमातून हा चित्रपट तळागाळापर्यंत पोहोचला पाहिजे. लोकांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे चित्रपट पाहण्यासाठी. कारण आपण पाहतो की मनोज जरांगे पाटलांचं यश आपण आत्ता पाहतोय, तर त्याच्या अगोदर त्यांचा संघर्ष जो आहे तो साधारणतः 15 ते 20 वर्षापर्यंत पूर्वीचा खूप खडतर प्रवास आहे, खूप संघर्ष भयंकर आहे तो, आणि तो संघर्ष कोणालाही माहीत नाही. तो संघर्ष पाहिल्यानंतर प्रत्येकालाही असं वाटेल की आपण हे काहीतरी केलं पाहिजे. कारण संघर्ष करताना किंवा एखादं ध्येय जर आपण ठेवलं तर ध्येय गाठण्यासाठी पैसेच पाहिजे, आर्थिक पाठबळच पाहिजे असं काही नसतं, किंवा राजकीय पाठबळच पाहिजे असं काही नसतं. हे मनोज जरांगे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. त्यांना कुठलंही आर्थिक पाठबळ नव्हतं ना राजकीय पाठबळ नव्हतं, तरी ते स्वतःच्या जिद्दीवरती, हिमतीवरती इथपर्यंत पोहोचलेले आहेत. तर हा चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येकात एक अशी एनर्जी निर्माण होणार आहे की आपण हे काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी करून दाखवलं पाहिजे. हा चित्रपट 26 एप्रिलला रिलीज होत आहे, आपण सर्वांनी पहा. धन्यवाद.
यात किती कलाकार आहेत?
तसा विचार केला तर याच्यामध्ये 1000-1500 कलाकार आहेत आणि मार्केटचे जे कलाकार आहेत, कारण हा चित्रपट जो आहे तो चित्रपट खूप क्राऊड बेसिसचा चित्रपट आहे. क्राऊडचा विचार केला तर खूप करोडो लोक आम्ही याच्यात केले, पण आम्ही चित्रीकरणासाठी जे आहेत ते कधी कधी 2000 4000 अशी लोक आम्ही मागवायचो. आणि ज्यांना डायलॉग असलेले कलाकार आहेत जवळपास 600-700 कलाकार आहेत त्याच्यामध्ये. आणि प्रमुख कलाकार जे आहेत मार्केटमधले 17-18 कलाकार आहेत ते. याच्यामध्ये रोहन पाटील आहेत जरांगे पाटलांच्या भूमिकेमध्ये, सागर करंडे आहेत ज्यांना तुम्ही चला आवाजामध्ये पाहिलं असेल, संदीप पाठक आहेत, महादेव जुवेकर आहे, किशोर चौगुले आहेत, विनीत बोंडे आहेत, संजय कुलकर्णी आहेत, सिद्धार्थ झाडबुके आहेत, असे बरेचसे खूप मोहन जोशी आहेत. मोहन जोशींनी जरांगे पाटलांच्या वडिलांची भूमिका केलेली आहे. परत नाळ चित्रपटातला तो लहान मुलगा श्रीनिवास गोखले आहे, सैराटमधला सल्या अरबाज शेख तोही आहे, फॅन्ड्रीमधला जब्या सोमनाथ अवघडे तोही आहे. बरेचसे कलाकार स्टारकास्ट आहेत त्याच्यामध्ये.
हा जो चित्रपट प्रदर्शित होणार आहे म्हणजे आपण 26 एप्रिल बोललो,
26 एप्रिल रिलीज होतो.
हा सगळीकडे एकाच वेळेला कशा पद्धतीने?
संपूर्ण महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या सॅटेलाइट आणि महाराष्ट्राच्या बाहेरही रिलीज होईल.
सॅटेलाइट
आम्हाला एक 2 दिवसापूर्वी जम्मूवरून फोन आला, जम्मू काश्मीरवरून फोन आला की आपले जे सैनिक बांधव आहेत त्यांच्यासाठी इकडे चित्रपट तुम्ही रिलीज करा असं त्यांचं मत आहे आणि आम्ही तेही करणार आहोत.
शूटिंग तुम्ही म्हणाला की मेनली आंतरवाली आणि अजून इथं कुठे कुठे झाली?
तो संपूर्ण परिसरच, म्हणजे आंतरवलीसाठी असेल, शहागड असेल, पाटील जे ठिकाणी राहतात ते अंकुशनगर असेल, महाकाळा असेल, गेवराई असेल, अंबड असेल, अशा भरपूर ठिकाणी शूटिंग झालेलं आहे. त्याचबरोबर पाटलांच्या ज्या ज्या महत्वाच्या सभा आहेत त्या सर्व सभा आम्ही शूटिंग केलेल्या आहेत. पाटील ज्यावेळेस मुंबईला निघाले तर आम्ही वाशीपर्यंतही ते शूटिंग केलेलं आहे.
किती वेळ?
2.5 तासाचा हा चित्रपट आहे.
आपण
संदेश जातोय की जवळ काही नसू द्या, फक्त जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि ध्येय पाहिजे. याच्या जोरावरती आपण दुनिया आपण आपल्या याच्यात हे करू शकतो, दुनियेवरती आपण राज करू शकतो. आणि त्यांचा संघर्ष पाहिल्यानंतर प्रत्येकाला वाटणार आहे की आपण हे संघर्ष केला पाहिजे, त्याच्यातून एक एनर्जी भेटते. त्यामुळे हा चित्रपट पाहायला पाहिजे.
चित्रपटाच्या पाठीमागे काही राजकीय भूमिका
नाही, याच्यात कुठल्या राजकीय भूमिका तशा नाहीत पाठीमागे, आणि आतापर्यंत तसा काही आम्हाला गोष्टीचा हे नाही झालेला.
त्या चित्रपटाच्या
शेवटी आपण काय सांगतो?
संदेश तर मी आता तुम्हाला सांगितलं की संदेश असा असणार आहे की काही नसू द्या जवळ, आर्थिक पाठबळ नसू द्या, राजकीय पाठबळ नसू द्या, फक्त जिद्द पाहिजे, चिकाटी पाहिजे आणि आपलं ध्येय पाहिजे, तिथपर्यंत आपण पोहोचू शकतो. हा चित्रपट पाहिल्यानंतर तुम्ही म्हणाल की हरलेला व्यक्ती असू द्या, बरेचसे लोक पाहतो की आपण एखाद्या क्षेत्रात आपण वर्किंग करतो, तिथं अपयश आलं की ते सोडतो, दुसरं क्षेत्र निवडतो, तिथं अपयश आलं की तिसरं क्षेत्र निवडतो. तर तसं न करता एकाच क्षेत्रात आपण चिकाटी ठेवली, जिद्द ठेवून आपण तिथपर्यंत जर वर्किंग केलं तर आपल्याला यश नक्की भेटेल.
हा चित्रपट जरांगे पाटलाच्या संघर्षासंदर्भात आहे का नेमका मराठा आरक्षणाचा?
हा चित्रपट मनोज जरांगे पाटलांचा संघर्ष आणि जे काही आरक्षणाची त्यांची भूमिका आहे त्या दोन्हीचं एक साम्य साधलेलं आहे. पण याच्यात मेन म्हणजे त्यांचा संघर्ष आहे. संघर्ष त्यांनी कसा केला आणि ते इथपर्यंत कसं कसं पोहोचले, ही इम्पॉर्टंट गोष्ट आहे, घेण्यासारखी गोष्ट आहे. आणि हा चित्रपट जरांगे पाटलांनी आम्हाला सांगितलं होतं की महाराष्ट्रातला प्रत्येक व्यक्ती, प्रत्येक समाजाचा व्यक्ती बघेल असं करायचं, आपल्याला एक समाज कुठला घेऊन चालायचा नाही. हा चित्रपटासाठी आपल्याला सर्व समाजाने चित्रपट पाहायला पाहिजे, सर्वांना आपलासा तो वाटला पाहिजे, असा तो करायचा आणि त्याप्रमाणेच केलेला आहे. आणि तुम्ही तर पाहिलं असेल की कदाचित पाहिलं नसेल तरी तुम्ही पाहून घ्या, उधळीने जीव, गाण्याच्या शब्दात उधळीने जीव जे 2 नंबरला आहे भारतामध्ये, भारतात 2 नंबरला गाणं आहे, म्हणजे ही सोपी गोष्ट नाही की भारतात आता साऊथच्या इंडस्ट्रीमध्ये पण खूप बॉलिवूडपेक्षा पुढे गेलेली आहे ती, त्यांनाही पाठीमागे प्रभुदेवाचं एक गाणं 11 नंबरला आहे, आपलं गाणं 2 नंबरला आहे.
शेवटचा प्रश्न आहे की हा चित्रपट तयार करताना आपल्याला कुठल्या अडीअडचणींना तोंड द्यावं लागलं आणि अजून हा चित्रपट पूर्ण झालाय का काही बाकी आहे?
नाही, या चित्रपटाला अडचणी अशा काहीच आलेल्या नाही, कारण आम्हाला खूप लोकांनी सहकार्य केलं. ज्या ज्या गावात आम्ही शूटिंगला जाऊ त्या त्या गावातील लोकांनी खूप सहकार्य केलं आम्हाला. एकच आम्हाला आव्हान होतं की आपण पाहतो की बायोपिक असतील किंवा ऐतिहासिक चित्रपट असतील तर ते 100, 200, 300 वर्षापूर्वीचा इतिहास त्यात मांडलेला असतो, त्यात काही गोष्टी काल्पनिकही मांडल्या जातात. पण हा विषय असा होता, आताचा हा चालू विषय आहे, याच्यात आम्हाला 1%ही काल्पनिक दाखवता येणार नव्हते किंवा आम्ही दाखवलेलं नाही, सर्व गोष्टी रिअल दाखवलेल्या आहेत त्याच्यामध्ये.
होतं आपल्या.
नमस्कार, जय शिवराय. मी अभिनेता रोहन पाटील. याच्यापूर्वी माझे बरेचसे सिनेमे रिलीज झाले. आता जो 26 एप्रिल 2024ला रिलीज होतोय सिनेमा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, याच्यामध्ये मी माननीय जरांगे पाटील साहेबांची भूमिका साकारली. खूप चांगला सिनेमा आहे, एका सर्वसामान्य व्यक्तीवरती बनलेला सिनेमा आहे. आतापर्यंत आपण बायोग्राफी बघितल्या, खूप मोठ्या व्यक्तींवरती आल्या त्या किंवा पॉलिटिशियनवरती आल्या किंवा खूप काही वेगळ्या व्यक्तींवरती आल्या, पण आताच्या कदाचित चित्रपटसृष्टीच्या इतिहासामध्ये पहिला असा सिनेमा आहे की एक मराठवाड्यातला साधा माणूस, आपल्या विचारांनी मोठा झालेला माणूस आणि त्यांच्यावर सिनेमा निघतो आणि एवढ्या फास्टमध्ये, म्हणजे कदाचित पहिली अशी बायोग्राफी की एवढ्या कमी कालावधी, म्हणजे अचानक एखादा चर्चेत आलेला माणूस आणि अगदी 2-3 महिन्यात त्या व्यक्तीवरती सिनेमा येतो आणि तो लगेचच्या लगेच रिलीज होतो, कदाचित असं पहिल्यांदा होतंय.
खूप चांगला अनुभव आला. मी ह्याच्यामध्ये जरांगे पाटलांची भूमिका खूप चांगल्या पद्धतीने पार पाडली, कारण जरांगे पाटील मराठवाड्यातले होते, मी थोडा नगर पट्ट्यातला असल्यामुळं थोडा भाषा शैलीचा प्रॉब्लेम होता, पण तो खूप चांगल्या पद्धतीने सॉल्व्ह केला. सेम त्यांच्यासारखा बोलण्याचा प्रयत्न केला, त्यांच्यासारखे वागण्याचे काही ज्या गोष्टी आहेत, त्यांना एक छोट्या मोठ्या सवय आहेत, सतत केसांवरती हात फिरवायचा किंवा त्यांची चालण्याची पद्धत असेल, बोलण्याची पद्धत असेल, ह्या चांगल्या पद्धतीने गोष्टी फॉलो केल्या. आणि मेन म्हणजे आम्हाला ह्या सिनेमातून राज्याला एक दाखवून द्यायचंय की जरांगे पाटलांचं यश तुम्ही आम्ही बघितलं खूप मोठ्या पद्धतीने, पण जरांगे पाटील तयार कसे झाले, जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात संघर्ष काय केला, हे राज्याला आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने दाखवून द्यायचे. आणि चित्रपट लाईन एवढं परिवर्तन होणारं खूप चांगल्या पद्धतीचं माध्यम आहे आणि चित्रपटाच्या माध्यमातून राज्याला हे घराघरात पोहोचणार आहे. कारण काही लोक असे की ते जरांगे पाटलांना भेटले नाही किंवा जरांगे पाटलांच्या सभा त्यांना अटेंड करता आले नाही किंवा त्यांच्यापर्यंत जाता आलं नाही, पण त्या लोकांसाठी हा सिनेमा आहे आणि त्या लोकांना जरांगे पाटील पुरेपूर कळणार आहेत की जरांगे पाटील तयार कसे झाले आणि मनोज जरांगे पाटलांना ही गोष्ट, हा लढा उभारू का वाटला, त्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले. 26 एप्रिल 2024 ला हा सिनेमा जवळजवळ 2-2.5 हजार शोच्या माध्यमातून राज्यभर मोठ्या पद्धतीने रिलीज करतोय. आम्ही आता प्रमोशनसाठी राज्यव्यापी दौऱ्यावर असताना एवढे वेगवेगळे अनुभव येतात की आम्हाला 10-10, 20-20 किलोमीटरला रोडला अडवलं जातंय आणि लोक स्वागतासाठी आमच्या, म्हणजे जसं जरांगे पाटलांचं स्वागत ते चौका चौकात केलं जायचं, लोक त्यांच्यासाठी 5-5 तास वाट बघत बसायची, तशा पद्धतीने आम्हाला सुद्धा तसे अनुभव यायला लागले, लोक आमच्यासाठी थांबायला लागलेत. म्हणजे अगदी मागच्या 2-4 दिवसापूर्वी तर आम्हाला एक ठिकाणी आम्ही रात्री 8चं टायमिंग दिलं होतं, तिथं जायला आम्हाला 12 वाजले, जवळजवळ 4-5 हजार लोक 4-5 तास वाट बघत बसले आणि थांबली. हे प्रेम सिनेमावरती जरांगे पाटलांच्या रूपाने आहे, त्याच्यामुळे राज्यातली लोक हजारोंच्या संख्येने नाही, लाखोंच्या संख्येने नाही, तर कोटींच्या संख्येने थिएटरमध्ये जाऊन हा सिनेमा बघतील. कारण एका सर्वसामान्य एक निर्मात्यांचा बिझनेस व्हावा म्हणून नाही, पण एक सर्वसामान्य व्यक्तीची गोष्ट राज्याच्या पुढे येणार आहे आणि ती गोष्ट काय ही लोकांना जाणून घ्यावंच लागणार आहे. कारण काही लोकांना असे प्रश्न पडलेत की जरांगे पाटील अचानक मोठे कसं काय झाले, तसं काहीच नाही, कारण जरांगे पाटलांनी त्यांच्या आयुष्यात गेले 15 वर्षापासून ते संघर्ष करतायत, समाजासाठी लढतायत, हे पुरेपूर ह्या सिनेमात खूप चांगल्या पद्धतीने दाखवले आणि राज्याच्या जनतेला ते आवडेल. कारण आपण पाहतो की हल्लीच्या कंडिशनमध्ये प्रत्येकाला मोठं व्हायचंय, पण माणूस स्वतःसाठी संघर्ष करत असतो. तुम्ही आम्ही असाल किंवा इतर माध्यमातून असतील, पण जरांगे पाटील हे स्वतःसाठी संघर्ष करतायत, त्याच्यामुळे एक आगळा वेगळा विषय, स्वतःचं घरदान घर संपून समाजासाठी ते संघर्ष करतायत, त्याच्यामुळे एक आगळा वेगळा विषय लोकांना ते बघायला आवडेल अशी आशा करतो.
आपण निर्माता म्हणून हा चित्रपट टॅक्स फ्री होण्यासाठी काही करणार आहात का किंवा त्या संदर्भात काही?
नमस्कार, मी लेखक निर्माता गोवर्धन दोलताडे. आज आम्ही संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटाच्या प्रमोशनसाठी मालेगाव या ठिकाणी आलो आहोत. तर या ठिकाणी मी सर्वांचे, आपले पत्रकार असतील, आमचे मुस्लिम बांधव असतील, इतर सर्व असतील, सर्वांचे मी एक निर्माता म्हणून आभार व्यक्त करतो. आणि हा चित्रपट या चित्रपटाची पार्श्वभूमी खूप वेगळी आहे, कारण अनेक चित्रपट इतिहासावरती आले. जो 200, 300, 400 वर्षापूर्वी झालेला इतिहास आहे तो त्या पुस्तकाच्या माध्यमातून लेखक लिहित असतो, कारण या चित्रपटाचा लेखक पण मी आहे. तर ते आपल्याला सगळं सत्य आहे की असत्य आहे हे माहीत नसतं, परंतु एका कादंबरीच्या आधारे त्या चित्रपटाचं किंवा चित्रीकरण झालेलं असतं. परंतु हे सगळ्या राज्याला, सगळ्या देशाला माहीत आहे जरांगे पाटील कोण आहेत, काय आहेत, काय काम करत आहेत आणि कुणासाठी करत आहेत. हे सगळं माहीत असताना त्यांची बायोग्राफी लगेच्या लगे करणं, कारण एकीकडे त्यांची आंदोलनं चालू आहेत, उपोषणं चालू आहेत आणि दुसरीकडे त्यांच्यावरती त्यांची बायोग्राफी येते. आता जे माहीत आहे ते तर सगळ्यांनी बघितलं आहे. ज्यावेळेस त्यांच्यावरती लाठीचार्ज झाला तिथून पुढचा काळ हा सगळ्यांनी पाहिला, सगळ्या राज्याने पाहिला, देशाने पाहिला, जगाने पाहिला. परंतु त्याच्या पूर्वी जरांगे पाटील काय होते, कारण तो संघर्ष खूप भयानक आहे आणि तो संघर्ष फक्त जरांगे पाटील सांगू शकत होते आणि ते तर अशी व्यक्ती आहे की ते समाजापर्यंत दुःख कधी सांगू शकणार नाहीत आणि सांगितलं पण नसतं. परंतु चित्रपटाच्या माध्यमातून त्यांना ते आम्ही विचारून घेतलं. तुम्ही जसे प्रश्न विचारता तसे प्रत्येक प्रश्नाची उत्तरं त्यांनी आम्हाला दिली आणि त्याच्या आधारावरती आम्ही ती स्टोरी लिहिली. खूप भयानक प्रवास आहे त्यांचा. आणि एक मी तर एक सांगेल की हा चित्रपट एक इमानदारी, कुठलाही आधार नसताना एक इमानदारी, विश्वास कमवणं हे फक्त जरांगे पाटलांकडून शिकावं, कारण त्यांनी आज एका समाजाच्या मागणीसाठी ते लढा देत आहेत, परंतु हा लढा देत असताना अनेक समाजाने त्यांना पाठिंबा दिला आहे. हे असं आजपर्यंत घडलेलं नाही कधी, हे जरांगे पाटलांनी करून दाखवले. आणि तुमचा प्रश्न,
माझा प्रश्न आहे की आपण शासनाकडे टॅक्स साठी काही
हा आता हा चित्रपट तसा विचार केला तर टॅक्स फ्री व्हायलाच पाहिजे, कारण आपण प्रयत्न करायचा नसतो तो सरकारने त्या गोष्टीचा विचार करायचा असतो की हा समाजाचा हिताचा विषय आहे, त्यावरती सरकारच निर्णय घेऊ शकतं आणि जर दिलं टॅक्स फ्री तर खूप चांगलं आहे, आम्हाला पण ते छान वाटेल. म्हणजे
एक महत्वाचं, किती खर्च आपल्याला या चित्रपट निर्मिती करताना किती खर्च
आता ह्या चित्रपट, आमचं इतर चित्रपटांचं बजेट ठरलं जातं, परंतु ह्या चित्रपटाचं बजेट आम्ही सुरुवात ते शेवट फायनल केलेलं नाही, कारण बजेटचा अंदाज सांगू शकत नाही आताच, कारण रिलीजपर्यंत बरंच बजेट लागणार आहे, त्यामुळे बजेट रिलीज नंतरच थोडं.
तरी अंदाज आता आपला किती तरी आपण तो अंदाज बांधू शकतो.
नाही, अंदाज तर नाही बांधलेला बजेटचा,
तरी हे किती खर्च होतो?
नाही आतापर्यंत आपण हिशोब नाही केलेला काहीच बजेटचं काही असं
बरं, या चित्रपटामध्ये कोणती राजकीय व्यक्ती किंवा काय त्यांच्या काय भूमिका दाखवली जाते? कोणी राजकीय व्यक्ती आहे?
नाही. त्यांच्या सानिध्यात जे काय आलेले आहेत त्यांच्या संदर्भात दाखवले, परंतु टार्गेट कुणाला काहीच केलेलं नाही. कारण जरांगे पाटलांचं म्हणणंच एक होतं की तुम्ही हा चित्रपट फक्त मराठा समाज नाही, सर्व समाज बांधव हा चित्रपट बघतील, राज्यातली जेवढी संख्या आहे तेवढे चित्रपट बघतील, कारण हा चित्रपट प्रत्येकाला काहीतरी वेगळा संदेश देणारा असणार आहे. म्हणजे प्रत्येक व्यवसायात, शेती असेल, नोकरी असेल, शिक्षण असेल, व्यवसाय, कुठल्याही क्षेत्रामध्ये जरांगे पाटलांचा संघर्ष समोर ठेवून जर प्रत्येकाने त्या पद्धतीने जर वागण्याचा, त्या पद्धतीने काय प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला तर त्या ठिकाणी यशस्वी ती व्यक्ती होणार आहे.
जितू बापू, हा चित्रपट रिलीज होणार आहे मालेगावात होणार. त्या संदर्भात आपण आपल्या वतीने किंवा संघटनेच्या वतीने आपलं काय नियोजन असणार आहे? काय?
आम्ही सर्वप्रथम या संघर्ष योद्धा पिक्चरच्या प्रमोशनसाठी आलेल्या दिग्दर्शक, निर्माते आणि कलाकार रोहन पाटील यांचं या ठिकाणी मालेगाव शहरामध्ये अभिनंदन करतो आणि त्यांना आश्वासित करतो की आम्ही या पिक्चरच्या साठी लोकांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी, कारण आपला जो काय उद्देश आहे की एक सामान्य इमानदार माणूस संघर्षातून किती मोठा होऊ शकतो आणि कसा मोठा होतो हे सगळं जे दाखवून मोटिवेटिव्ह पिक्चर असल्याने निश्चितपणाने तरुणांमध्ये सुद्धा याच्याबद्दल एक वेगळं आकर्षण राहील आणि आम्ही जास्तीत जास्त संख्येने, मोठ्या संख्येने लोकांपर्यंत हा विषय पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असेल. पिक्चर जास्तीत जास्त लोकांनी बघावा यासाठी आमची पूर्ण मालेगावची टीम ही प्रयत्नशील असेल. आमच्यासोबत मुस्लिम बांधव सुद्धा तेवढ्याच मोठ्या ताकदीने या पिक्चरमध्ये बघण्यासाठी आपला सहभाग नोंदवणार आहेत. मुस्लिम समाजाला सुद्धा एक मोठं आकर्षण या जरांगे पाटलांचं आहे.
कशा पद्धतीचं आपलं नियोजन असणार आहे? आपण लोकांना स्वतः काही प्रमोट करून किंवा काही तिकीट देऊन किंवा काही लोकांना आपण करणार आहात का, सहकार्य करणार आहात का?
या पिक्चरच्या विषयी असलेला आशय घेऊन आम्ही ठिकठिकाणी बैठका घेऊन लोकांना हा पिक्चर बघण्यासाठी उद्युक्त करू आणि आणखी काही येणाऱ्या काळामध्ये ज्या काही आमच्या टीममध्ये सगळ्या कल्पना ठरतील त्याप्रमाणे निश्चितपणाने सगळ्यात जास्तीत जास्त या मालेगाव तालुक्यातून, शहरातून या पिक्चरला कसा मोठा प्रतिसाद मिळेल यासाठी आमची सर्व टीम प्रयत्नशील असेल.
काही लोकांसाठी फ्री ठेवणार आहात?
अब मेरा नाम हरुण क्यों रखा, मनोज जरांगे पाटील क्यों नहीं रखा?
मी बायकोला सांगताना सांगितलंय, हे बघ, आलो तर तू गेलो तर समाजाचा कुंकू पुसून तयार आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi app download करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.